नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता श्रीकांत धर्माधिकारी हा दोन इन्स्पेक्टर आणि लेडीज कॉन्स्टेबलला घेऊन रत्नपारख्यांच्या घरी आलेला असतो आणि सगळ्यांना दम देत आता धर्माधिकारीने काकूला सांगितलेले असते की बोला, कुठेही तुमचा मुलगा तो राघव रत्नपारखी. तर आता कुणी काहीही बोलायला तयार नसतात. तेवढ्यात आता धर्माधिकारी पुन्हा काकूला म्हणतो की मी तुम्हाला शेवटचं सांगतो, I P S Raghav Ratnaparkhi कुठे? तुमचा मुलगा आता I P S Raghav Ratnaparkhi फरार राघव रत्नपारखी होणार आहे. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसत असतो. धर्माधिकारी म्हणतो की जो जेलमधून पळून जातो ना त्याला काय म्हणताय माहिती आहे का? फरार इफिशियन्सी लावतात त्याला. धर्माधिकारी म्हणतो की तुमची सिंधू कुठे? तिने सुद्धा गुन्हेगाराला मदत केली. गुन्हेगाराला मदत करणं हे देखील एक मोठा गुन्हा आहे. धर्माधिकारी म्हणतो की खरं तर घरातली सून ही घरातली लक्ष्मी असते आणि घराण्याची आबरू ती सांभाळत असते. धर्माधिकारी म्हणतो की अरे रे, इथे तुमची सून तुमच्याच घराण्याची आबरू वेशीवर टांगायला निघाली. काय सून आहे आणि काय मुलगा निघाला. रागाने धर्माधिकारी काकूकडे बघतो आणि म्हणतो की मला गुमान बोला आणि सांगा तुमची मुलगा आणि तुमची सून कुठे? बघताय का माझ्याकडे असं? हॉस्पिटलमधून पोलिसांच्या पहाऱ्यातून तिने राघवला किडनॅप केलं. ते ऐकताच काय असे म्हणत सिंधू तिथे आलेली असते. सिंधूचा आवाज ऐकताच पटकन धर्माधिकारी हा सिंधूकडे बघतो आणि सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. तेव्हा सिंधूला बघताच सिंधू पुढे येते आणि धर्माधिकारीला म्हणते की काय बोलताय तुम्ही, राघव हे हॉस्पिटलमधून पळून गेले. आणि सिंधूचे ते बोलणे ऐकतात सगळेजण आता सिंधूकडे येतात. पोलीस इन्स्पेक्टर, धर्माधिकारी, ती लेडीज कॉन्स्टेबल सगळेजण आता सिंधूसमोर उभे असतात. मोठ्या रोषाने आता धर्माधिकारी सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की हो, राघव रत्नपारखी हॉस्पिटलमधून पळाला. सिंधू म्हणते की हे कसं शक्य आहे? सिंधू म्हणते की माझा तर यावर अजिबात विश्वास नाही, राघव हे हॉस्पिटलमधून पळून जाऊ शकत नाहीत. आणि आता सिंधू धर्माधिकारीकडे बोट करते आणि म्हणते की तुम्ही तुम्ही राघवला काही केलं तर नाही ना? आणि आता सिंधू पुन्हा मोठ्याने धर्माधिकारीला म्हणते की सांगा तुम्ही राघवला काय केलंय? ते ऐकून धर्माधिकारी म्हणतो की तुझं नाटक बंद कर. सिंधू आता काकूकडे बघते आणि बोट करत म्हणते की काकू, तुम्हाला पटतंय का यांचं म्हणणं, काय बोलतायत हे? तर लगेचच काकू म्हणते की नाही, शक्यच नाही, राघव हा पळून जाणारातला नाहीच आहे. काकू म्हणते की राघव हा रत्नपारख्यांचा मुलगा आहे आणि खोटं बोलणं त्याच्या रक्तातच नाही. काकू म्हणते की राघव रत्नपारखी हा इमानदार I P S officer आहे आणि त्याच्या हातातून कायदा मोडणं शक्यच नाही. राजश्री म्हणते की अगं बरोबर आहे सिंधू, वहिनी त्यांना कधीपासून सांगण्याचा प्रयत्न करतात पण ते ऐकायला तयारच नाहीयेत. राजश्री म्हणते की वरून ते आपल्यालाच धमकी देत आहेत सिंधू. तेव्हा आता सिंधू धर्माधिकारीकडे बघते आणि म्हणते की हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. सिंधू म्हणते की पुन्हा तुम्ही एकदा हॉस्पिटलमध्ये तपासा, चेक करा, राघव पळून जाणं शक्यच नाहीये. आता साळसूतपणाचा आव आणत बोट करत सिंधू म्हणते की खरं सांगा, तुम्ही ही केस हारणार हे तुम्हाला दिसलंय म्हणून तुम्ही राघवला किडनॅप केलंय ना. तेव्हा धर्माधिकारी आता सिंधूकडे बघू लागतो. सिंधू म्हणते की कुठे गायब केलंय राघवला, तुमच्यासारखा वकील एवढ्या खालच्या पातळीला जाईल असं आम्हाला वाटलं देखील नव्हतं. खरंच सांगा राघव कुठे? तसे आता सिंधू धर्माधिकारीला काकुळतीले येऊन बोलू बोलत असते. काकू, राजश्री, ऋतुजा सगळे जण आता खुश होऊन सिंधूचे बोलणे ऐकत असतात. तेव्हा आता रागाने धर्माधिकारी म्हणतो की ए, तुझे नाटकं बंद कर, तू केलेली चूक आता माझ्यावर ढकलू नकोस. तू राघवला मी नाही तर तू किडनॅप केलंय. धर्माधिकारी म्हणतो की तुला काय म्हणायचंय की मी केस हरणार आहे? आत्ताच्या आत्ता मी तुला दाखवतो की मी कसा केस जिंकतोय ते. धर्माधिकारी म्हणतो की जिथे कुठे तू त्या राघवला किडनॅप करून ठेवलंय ना तिथून त्या राघवला मी शोधून काढतो. धर्माधिकारी म्हणतो की आत्ता इथेच मी सगळे पुरावे गोळा करतो आणि लगेच धर्माधिकारी हवालदाराला हाक मारून बोलावतो आणि लगेच तो हॉस्पिटलमधला हवालदार पुढे सिंधू समोर उभा राहतो. धर्माधिकारी त्या हवालदाराला म्हणतो की नीट बघ, हीच ती नर्स होती ना हॉस्पिटलमध्ये जिने तुला बेशुद्ध केले होते. हवालदार आता बारीक नजरेने सिंधूकडे बघत असतो आणि सिंधूसुद्धा हवालदाराकडे बघत असते. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यासमोर नर्सच्या वेशात आपण त्या हवालदाराला कसा ज्यूस दिला आणि सांगितले की हा ज्यूस पिऊन घ्या. तेव्हा आता तो हवालदाराने ज्यूसचा ग्लास कसा आपल्या हातात घेतला आणि हवालदार कसा ज्यूस पित होता आणि त्यानंतर ज्यूस पिताच आपण तो ग्लास कसा शेजारीच असलेल्या टेबलवरती ठेवला हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असतं आणि हवालदाराला सुद्धा ते आठवत असतं. ते सगळे आठवताच हवालदार आता सिंधूकडे बघतो आणि धर्माधिकारीला म्हणतो की नाही साहेब, ह्या त्या नर्स नाही आहेत. ते ऐकून आता धर्माधिकारीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता धर्माधिकारी त्या हवालदाराला म्हणतो की अरे नीट बघ याची हिच्याकडे. तेव्हा आता हवालदार म्हणतो की नाही साहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो या त्या बाई नाहीच आहेत. हवालदार म्हणतो की अहो साहेब, मी तुम्हाला म्हणालो होतो ना त्या बाईचा चेहरा मी कधीच विसरू शकत नाही, समोर आली की मी तिला लगेच ओळखेन, पण या त्या बाई नाहीयेत. त्यानंतर हवालदार आता पुन्हा धर्माधिकारीला म्हणतो की राघव साहेबांना ज्या बाईने पळवलं ना त्या या घरातीलच आहेत. तेव्हा आता धर्माधिकारीला राग येतो आणि धर्माधिकारी रागाने हवालदाराला म्हणतो की कोण आहे ती बाई, यांच्यापैकी कोणी नाही ना. तेव्हा आता हवालदार पुन्हा सगळ्यांकडे बघू लागतो. राजश्री, ऋतुजा, काकू यांचा जीव आता पुन्हा भांड्यात पडत असतो आणि आता बारकाईने हवालदार सगळ्यांकडे बघत असतो. तर आतमध्ये राघव हा लपून बसलेला असतो आणि राघव विचार करतो की काय करू मी, जाऊ का सगळ्यांसमोर, मला आता इथे असं नाही बसून राहणार आणि जातोच मी. इकडे आता धर्माधिकारी पुन्हा त्या हवालदाराला म्हणतो की मी तुला काय विचारतोय कळतंय का तुला, यांच्यापैकी ती बाई कोण होती ओळख जिने त्या राघवला पळवलं. तेवढ्यात आता हवालदार सगळ्यांकडे बघत शेजारीच भिंतीवर असलेल्या रत्नपारख्यांच्या फोटोसमोर येतो आणि त्या फोटोकडे बघू लागतो आणि त्या भिंतीवरती असलेल्या मधूच्या फोटोकडे बोट करत हवालदार म्हणतो, या आहेत त्या बाई. ते ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता तेवढ्या धर्माधिकारी पुढे येत म्हणतो की डोकं फिरलंय काय तुझं, मधु राणी हॉस्पिटलमध्ये कशी येईल, दुसरी कोणीतरी बाई असेल. तेव्हा आता गळ्याला हात लावत हवालदार म्हणतो की आई शपथ खरं सांगतोय, राघव सरांना ज्या बाई घेऊन गेल्या होत्या ना त्या याच बाई होत्या. ते ऐकून आता काकू म्हणते की आश्चर्य आहे, या पोलिसांनी राणीच्या भूताला बघितलं की काय, आणि त्याच भूताचा तपास करण्यासाठी तुम्ही आमच्या घरी आलात का, असे काकू आता धर्माधिकारीला बोलते. तर आता धर्माधिकारी देखील बुचकळ्यात पडलेला असतो. धर्माधिकारी म्हणतो की काय बोलतोयस तू, तुला काही समजतंय का? तेव्हा आता हवालदार म्हणतो की अहो तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, त्या बाईना याच बाई होत्या. धर्माधिकारी म्हणतो की अरे कसं शक्य आहे, ती तर, असे बोलत असतानाच धर्माधिकारी थबकतो. तर आता लगेचच सिंधू पुढे येत म्हणते की ती तर काय, पुढे बोला ना, कुठे मधू? तर आता धर्माधिकारी सगळ्यांकडे बघू लागतो. सिंधू म्हणते की खरंच सांगा मला, मधू नक्की देवाघरीच गेली ना? आणि आता धर्माधिकारी सुद्धा विचारात पडलेला असतो. तर इकडे सिंधू ही हवालदाराकडे बघते आणि त्याला खुणावते. तर हवालदाराने सुद्धा आता खुणावून आता पॉझिटिव्ह आता फीडबॅक दिलेला असतो आणि हवालदाराने सुद्धा सिंधूने सांगितल्याप्रमाणेच बरोबर सांगितलेलं असतं. आणि आता जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये राघवच्या समोर पहारा देत होतो आणि ज्या वेळेस आता नर्सच्या वेशातल्या सिंधूने राघवला दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जायचे असे हवालदाराला सांगितलेले असते, तेव्हा राघव म्हटलेला असतो की नर्स यांना येऊ द्या आपल्याबरोबर. तेव्हा आता हवालदाराने सांगितलेलं असतं की साहेब जा तुम्ही यांच्यासोबत. राघवने सांगितलेलं असतं की खरंच, पण मी गेल्यानंतर मग यांचं काय? तेव्हा आता हवालदारने सांगितलेलं असतं की माझा विचार करू नका साहेब तुम्ही. हवालदाराने म्हटलेले असते की साहेब तुम्ही जर इथून गेलात ना तर तुम्हाला तुमची बाजू मांडण्यासाठी वेळ मिळेल. ते हवालदाराचे बोलणे ऐकता सिंधू म्हणते की बघितलं का? सिंधू म्हणते की यांना सुद्धा असंच वाटतंय आणि यांना असं वाटतंय की तुम्ही कधीच गुन्हा करू शकत नाही राघव. हवालदार म्हणतोय की मी यांना खूप वर्षापासून ओळखतोय आणि तो वकील आहे ना तो खूप बनेल आहे बरं का साहेब. तर आता राघव हवालदाराला म्हणतो की माहिती आहे आम्हाला, म्हणून तर आम्ही त्याच्या विरोधात पुरावा शोधतोय. तेव्हा आता हवालदार म्हणतो की साहेब आता तुम्ही वेळ घालू नका आणि निघा इथून ताबडतोब. ते हवालदाराचे बोलणे ऐकता सिंधू म्हणते की पण आम्हाला तुमची थोडी मदत लागेल बरं का. हवालदार म्हणतो की नक्की मॅडम, फक्त तुम्ही सांगा काय मदत करायची ती. आणि आता सिंधूने तिचा सगळा प्लान हवालदाराला सांगितलेलं असतं, पुढे काय करायचं, कसं करायचं, आम्ही गेल्यानंतर काय होणार, मग त्याच्यानंतर काय बोलायचं, हे सगळं आता सिंधूने हवालदाराला सांगून ठेवलेलं असतं आणि त्याच पद्धतीने हवालदाराने केलेले असते.
हवालदार म्हणतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी करीन आणि वागेन, तुम्ही आता जा बरं लवकर. तर आता सिंधू त्या हवालदाराचे सुद्धा आभार मानते. इकडे आता सिंधू ते सगळं आठवून धर्माधिकारीला म्हणते की हा पुरावा आहे का तुमच्याकडे? यांच्या म्हणण्यानुसार यांनी तुमच्या भाचीला म्हणजे त्या मधुला हॉस्पिटलमध्ये बघितलंय. आणि आता धर्माधिकारी सुद्धा बुचकळ्यात पडलेला असतो. तेव्हा आता रागाने सिंधू म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या तुमच्या वकिलांना सांगा की राघवला इथे शोधण्यापेक्षा ना त्या अगोदर त्यांनी जाऊन स्व स्वतःच्या भाचीला शोधणे गरजेचं आहे. तेव्हा अगोदर तुम्ही तुमच्या भाचीला शोधा, असे आता सिंधूने धर्माधिकारीला ठणकावून सांगितलेलं असतं. त्यांच्या भाचीला शोधले ना मग राघव रत्नपारखी सापडतील, असे आता सिंधूने इन्स्पेक्टरला सांगितलेले असते. तेव्हा आता इन्स्पेक्टर देखील धर्माधिकारीकडे बघू लागतो. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की इन्स्पेक्टर, या बाईच्या बोलावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि आता धर्माधिकारींनी इन्स्पेक्टरला सांगितलेले असते की या सगळ्या घराची झडती घ्या, घराचा काना आणि कोपरा, कपाट, स्टूल, टेबल सगळं काही शोधा, लपून बसलेला राघव इथेच आहे. धर्माधिकारी म्हणतो की तो राघव रत्नपारखी याच घरात लपून बसलेला आपल्याला सापडेल, कदाचित तो आडगळीच्या खोलीत देखील लपून बसलेला असेल आणि लगेच शोधा त्याला, असे आता धर्माधिकारीने इन्स्पेक्टरला आदेश दिलेले असतात. आणि आता धर्माधिकारीचे बोलणे ऐकून लगेचच दोन इन्स्पेक्टर लेडीज कॉन्स्टेबल सोबत आता राघवला शोधण्यासाठी घराची झडती घ्यायला जातात. राघव आता ते सगळं ऐकत असतो आणि आता राघवही लपून बसून अलर्ट झालेला असतो. आणि त्यानंतर आता सिंधू, काकू, ऋतुजा सगळेजण हॉलमध्ये सोफ्यावर बसतात. हवालदार आता सगळ्या घराची झडती घ्यायला गेलेले असतात. इकडे आता धर्माधिकारी हा एरझाऱ्या मारत असतो. तर राजश्री म्हणते की विनायका, आज माझ्या राघवला वाचव आणि त्याला सुखरूप ठेव. आणि आता एक हवालदार आणि लेडीज कॉन्स्टेबल आता राघवच्या बेडरूममध्ये आलेले असते. राघवच्या उशा, कॉट, कपाट सगळे काही आता ते बघत असतात. दुसरा इन्स्पेक्टर आता राघवच्या दुसऱ्या रूममध्ये आलेला असतो आणि तो देखील आता राघवला शोधत असतो आणि इकडे तिकडे बघत असतो. इकडे आता त्या इन्स्पेक्टरने राघवला शोधण्यासाठी आता राघवचा बेडवर उचललेला असतो आणि त्याखाली इन्स्पेक्टर राघवला बघू लागतो, पण राघव काही तिथे नसतो. पुन्हा तो बेड आता तो इन्स्पेक्टर खाली आदळवतो. इकडे आता त्या लेडीज कॉन्स्टेबलने आणि दुसऱ्या इन्स्पेक्टरने राघवला शोधण्यासाठी राघवचे कपाट उघडलेले असते. तेव्हा कॉट आणि कपाटे सगळे काही इन्स्पेक्टर राघवला शोधण्यासाठी पालथी घालत असतात, पण आता राघव काही भेटायला तयारच नसतो. त्यानंतर आता सगळीकडे शोधल्यानंतर राघवला शोधण्यासाठी इन्स्पेक्टरला अपयश आलेले असते आणि अखेरीस सगळीकडे राघवचा शोध घेऊन ते दोन इन्स्पेक्टर आणि ती लेडीज कॉन्स्टेबल पुन्हा खाली धर्माधिकारी समोर येतात.
आणि म्हणतात की साहेब, आम्ही सगळीकडे राघव रत्नपारख्यांना शोधले पण ते कुठेच सापडले नाहीत. ते ऐकून आता धर्माधिकारीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता धर्माधिकारी त्या दोन्ही इन्स्पेक्टरला म्हणतो की ताबडतोब वर जा आणि वर सगळ्या खोल्या चेक करा, कपाटा चेक करा, सोफा चेक करा. मला खात्री आहे तो राघव वरच कुठेतरी लपलेला असेल, जा लवकर सर्च हिम असे म्हणत आता त्या दोन्ही इन्स्पेक्टरला आणि त्या लेडीजला धर्माधिकारीने राघवला शोधण्यासाठी वरच्या मजल्यावर पाठवलेलं असतं. आणि आता ते बघताच आता सिंधू, ऋतुजा, काकू सगळेजण पुन्हा विचारात पडलेले असतात. तर धर्माधिकारी पुन्हा एरझऱ्या मारत आता राघव भेटण्याची वाट बघत असतो. आणि त्यानंतर बराच वेळ होताच ते दोन्ही इन्स्पेक्टर पुन्हा खाली येतात आणि म्हणतात की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही वर सगळ्या ठिकाणी चेक केलं. धर्माधिकारी म्हणतो मग काय झालं? तर इन्स्पेक्टर म्हणतात की आम्ही सगळीकडे चेक करून सुद्धा राघव रत्नपारखी कुठेच सापडले नाहीत. ते ऐकून सिंधू पटकन आता पुन्हा धर्माधिकारी समोर येते आणि म्हणते की काय झालं, नाही सापडले ना राघव? मी तुम्हाला किती वेळा सांगते ते इथे आलेलेच नाहीये. तेव्हा आता धर्माधिकारी सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सिंधू लगेचच म्हणते की इथे उभे राहून वेळ वाया घालवण्यापेक्षा जाऊन अगोदर तुमच्या भाचीला शोधा, मग राघव सापडतील. धर्माधिकारी म्हणतो की काहीही का बोलताय तुम्ही, अहो तिला शोधायला मी काय स्वर्गात जाऊ काय? तर आता काकू, राजेश्री सगळेजण धर्माधिकारीकडे बघत असतात आणि आता इकडे तिकडे बघत असताना एवढ्या धर्माधिकारीचे लक्ष समोर असलेल्या मोठ्या पेटीकडे जाते. हॉलमध्ये मोठी पेटी आता साईडला उभी असलेली धर्माधिकारी बघतो आणि लगेचच धर्माधिकारीला त्या पेटीत राघव असल्याचा संशय येतो आणि धर्माधिकारी एकटक नजरेने त्या पेटीकडे बघू लागतो. तेव्हा आता सिंधूच्या सुद्धा धर्माधिकारी त्या पेटीकडे बघतो. याकडे आता सिंधूचे लक्ष जाते आणि सिंधू सुद्धा आता विचारात पडलेली असते. धर्माधिकारी एकटक नजरेने त्या पेटीकडे बघू लागतो आणि त्या पेटीकडे बघत एक मिनिट असे म्हणत धर्माधिकारी आता त्या पेटीकडे जाऊ लागतो. तर आता धर्माधिकारी त्या पेटीकडे जात असल्याचे बघतात सगळ्यांचा जीव पुन्हा भांड्यात पडलेला असतो. सगळेजण आता धर्माधिकारीकडे बघत असतात. तर धर्माधिकारी त्या पेटीपाशी जाऊन थांबतो आणि त्या पेटीला हात लावतो. इकडे आता राघव सुद्धा लपून बसलेला असतो आणि त्या पेटीकडे बघताच राघव हा इकडे तिकडे बघू लागतो. तर धर्माधिकारीने त्या पेटीवरती आता हात ठेवलेला असतो. त्या पेटीवरती हात ठेवून हाताच्या बोटाची हालचाल करत आता धर्माधिकारी विचार करत असतो. आणि आता धर्माधिकारी पुन्हा सिंधूकडे आणि सगळ्यांकडे बघत म्हणतो की यामध्ये काय आहे. तेव्हा धर्माधिकारीने विचारलेला प्रश्न ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. धर्माधिकारीने त्यांना विचारलेले असते की या पेटीमध्ये काय आहे, मी तुम्हाला पुन्हा विचारतो. पण आता कोणीही काही बोलायला तयारच नसतात. आणि आता ते ऐकतात सिंधू ही ताबडतोब आता ताड ताड चालत धर्माधिकारी जवळ त्या पेटीजवळ येते. तर पाठीमागून ते दोन इन्स्पेक्टर, लेडीज, राजेश्री काकू सगळेजण आता त्या पेटीजवळ आलेले असतात.
आणि त्यानंतर आता ती सिंधू पेटीच्या आड उभा राहते आणि म्हणते की इथे शोधण्यापेक्षा तुम्ही बाहेर जाऊन शोधा, कारण इथे जर तुम्ही शोधत राहिले ना त्याचा काहीच फायदा होणार नाही वकील साहेब. खरंच जर तुम्हाला राघवला शोधायचं असेल तर अगोदर तुम्ही तुमच्या लाडक्या भाचीला शोधा, असे सिंधू धर्माधिकारीला बोलते. धर्माधिकारी फक्त आता सिंधूकडे बघत असतो. तर सिंधू म्हणते की तुम्हाला ऐकू येतं का मी तुम्हाला काय बोलते? बोट करत सिंधू म्हणते की राघव फक्त तुमच्या भाचीमुळे गायब आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. सिंधू आता हवालदारकडे बोट करत म्हणते की हवालदारांनी मगाशी काय सांगितलं तुम्ही ऐकलं ना, मधू ही राघवला हॉस्पिटलमधून घेऊन पळून गेली. तेव्हा आता सिंधू म्हणते की लवकरात लवकर तुम्ही आता माझ्या राघवला माझ्यासमोर हजर करा, नाही तर मी तुमची आता पोलिसात कंप्लेंट करेल, असे आता सिंधूने धर्माधिकारीला धमकी दिलेली असते. तर आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की त्यासाठीच मी राघवला इथे शोधायला आलोय आणि तुम्ही अगोदर बाजूला व्हा, इथे इथे मी राघवला तुमच्यासमोर आणून हजर करतो, पण अगोदर तुम्ही बाजूला व्हा, असे धर्माधिकारी आता सिंधूला बोलतो. आणि आता असे म्हणत धर्माधिकारी लगेचच त्या पेटीचा दरवाजा उघडू लागतो. तर आता सिंधू पुन्हा त्या पेटीवर हात ठेवत म्हणते की इथे काहीच नाहीये हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्ही तुमचा वेळही वाया घालवता हे देखील तुम्ही लक्षात घ्या. पुन्हा आता सिंधू बोट करत म्हणते की ॲक्च्युली तुम्ही राघवला शोधण्याचं फक्त नाटक करताय. तर लगेचच धर्माधिकारी म्हणतो की माझ्या वाटेतून बाजूला व्हा आणि या पेटीमध्ये तुम्ही इथे काय लपवण्याचा प्रयत्न करताय, व्हा बाजूला, असे धर्माधिकारी सिंधूला बोलतो. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर ते दोन्हीही इन्स्पेक्टर आता त्या पेटीकडे बघत असतात. तर धर्माधिकारी सिंधूला बाजूला होण्यासाठी सांगत असतो. ऋतुजा काकू आणि राजश्रीच्या तोंडचे तर पाणीच पळालेले असते आणि आता राघव हा पकडला जाणार की काय अशी भीती आता सगळ्यांना वाटत असते. आणि आता सिंधूला सुद्धा राघवची काळजी लागून राहिलेली असते आणि आता हा धर्माधिकारी काही इथून जायला तयारच नाही आणि हा पेटी उघडण्यासाठी आता इथेच थपकून बसलाय आणि जर याने पेटी उघडली तर आता राघव पकडला जाणार याची आता सगळ्यांना भीती वाटून सगळ्यांचा जीव भांड्यात पडलेला असतो. आणि नाविलाजाने आता व्हा बाजूला असे धर्माधिकारीने म्हणताच आता सिंधूला बाजूला व्हावे लागलेले असते. आणि अखेरीस धर्माधिकारी त्या पेटीचा दरवाजा उघडून त्या पेटीचे झाकण वर करतो आणि त्या क्षणी आता सिंधू काकू राजश्री सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि तिघींच्याही काळजाचा ठोका चुकलेला असतो. धर्माधिकारीने आता त्या पेटीचे झाकण वर केलेले असते आणि आता त्या पेटीचे झाकण वर करताच त्या पेटीमध्ये फक्त गाद्या असतात आणि त्या छोट्या छोट्या गाद्या बघून लगेचच सिंधू धर्माधिकारीला म्हणते की सांगितलं होतं ना मी या पेटीमध्ये काही नाहीये, तेव्हा आता मी तुम्हाला सांगते की लवकरात लवकर तुम्ही राघवला शोधा आणि माझ्या समोर हजर करा, नाही तर गाठ माझ्याशी आहे असा सिंधूने आता धर्माधिकारीला दम भरलेला असतो. आणि तेवढ्यात एक भयानक घटना घडते आणि पेटीमध्ये लपून गादीच्या खाली असलेल्या राघवला शिंक येऊन राघव जोराने शिंकतो. तर तो आवाज ऐकून आता धर्माधिकारी पुन्हा त्या पेटीकडे बघतो तर सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राघवने शिंकलेला आवाज धर्माधिकारीने ऐकलेला असतो आणि धर्माधिकारी आता त्या पेटीकडे बघत पुन्हा सिंधूकडे बघू लागतो आणि आता सिंधूच्या काळजाचा देखील ठोका चुकलेला असतो. तर आता धर्माधिकारी ती पेटी उघडवून पुन्हा आता राघवला त्या पेटीतून बाहेर काढणार का? तर सिंधू आता राघवला कशी वाचवणार आणि मधुने राघवला किडनॅप केले हे आता सिंधू खरं करून दाखवणार की धर्माधिकारीला खोटं ठरवणार हे बघण्यासाठी. आणि आता मधु ही जिवंत आहे आणि मधु ही जिवंत असून तिला सिंधू कशी बाहेर काढणार, मधुला बाहेर काढून सिंधू आता राघवला कशी सोडवणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.